कितना कांग्रेस कितने बड़े गो अपने तालुके में तुमने तो रहना हमारी बात अलग है.
महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अधिवेशनात कॅगने जो अहवाल सादर केलेला आहे तो अहवाल बघता महाराष्ट्र राज्य हे दरडोई उत्पन्नामध्ये 6व्या क्रमांकावर फेकलं गेलेलं आहे. आणि कॅगने याचं कारण, याचा निष्कर्ष देखील त्याच्यामध्ये काढलेला आहे की महामंडळांच्या वतीने किंवा राज्य सरकारचे जे उपक्रम असतात असे 110 कंपन्या आणि महामंडळांमध्ये जो पैसा दिला जातो त्याच्यामध्ये 2018-19 साली जवळजवळ 28,000 कोटी आणि 22-23 या आर्थिक वर्षामध्ये जवळपास 46,000 कोटी रुपये त्या ठिकाणी खैरात म्हणून वाटप करण्यात आली. खऱ्या अर्थानं ज्या कारणासाठी सार्वजनिक कंपन्या किंवा महामंडळांची निर्मिती केली, समाजातल्या लहानातल्या लहान घटकांना तिथं स्थैर्य प्राप्त व्हावं, त्याच्यामागे आर्थिक पाठबळ उभं करण्यात यावं, त्याच्या जीवनाला एक उत्कर्ष मिळावा या उदात्त हेतूनं हे निर्मिती झालेली होती.
हाँ, बोलून घ्या ना त्यांना. अर्धा पाऊण तासात बोलून घ्या. हो, मार्केटला
पण ह्या भारतीय जनता पार्टीच्या राजवटीमध्ये नेमका ह्याच कंपन्या सार्वजनिक उपक्रमांच्या निधींना, अनुदानाला छेद लावण्याचा पाप या सरकारमध्ये होत आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार या महामंडळांमध्ये आणि सार्वजनिक कंपन्यांमध्ये झालेला आहे असा निष्कर्ष मी किंवा आमची काँग्रेस पक्षाने न काढता कॅग ह्या देश पातळीवरच्या निरीक्षकांनी, वित्तीय विभागाने हे टिप्पणी त्या दिवशी विधिमंडळामध्ये केलेली असल्यामुळे ही गोष्ट अधिकृतरित्या भ्रष्टाचार झाल्याचे सिद्ध करणारी आहे.
ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर आणि गाडीवाले.
म्हणून या गोष्टीची तातडीने चौकशी व्हावी. त्याचप्रमाणे जेवढे सार्वजनिक उपक्रम महामंडळं आहेत जिल्ह्यामध्ये त्याच्यामधले सर्व लाभार्थींसहित आम्हाला याद्या मिळाव्यात अशा आशयाचं निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे आणि अतिशय सकारात्मक जिल्हाधिकारी महोदयांनी या बाबतीत तुम्हाला सर्व माहिती देण्याचं आम्हाला आश्वासित केलं.